हे बघा, आत्ता हळदीची पानं काढून आणलंय मोदक बनवण्यासाठी आणि आजचे मोदक एकदम वेगळे असतात हा, नक्की बघा पूर्ण recipe. नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण डायबिटीस असणारे आणि डायबिटीस नसणारे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे खाऊ शकतील असे मोदक वेगळ्या पद्धतीने मोदक एकदम वेगळ्या चवीचे आपण बनवणार आहोत. अजिबात वेळ न घालवता चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
पहिल्यांदा आपण मोदकासाठी लागणारं पीठ बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये सव्वा वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. आतमध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडं तूप घालून घ्यायचं आहे. हे पाणी मस्तपैकी उकळायला लागलं पाहिजे. उकळायला लागलं ना की त्याच्यामध्ये मी एक वाटी नाचणीचं पीठ घालते. हे पीठ व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मी पुन्हा पाव वाटी पीठ घालणार आहे. इथे पूर्ण टोटल मी सव्वा वाटी पीठ घेतलेलं आहे नाचणीचं. हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मी गॅस बंद करते आणि वर झाकण ठेवून असंच ठेवून देणार आहे थोडा वेळ. आता इथे एक मी मिक्सर घेतलेला आहे. मिक्सरमध्ये पाव कप आपल्याला बदाम घालून घ्यायचे आहेत. पाव कप मी इथे काजू घालते आणि पाव कप तीळ घालायचे आहेत. आणि इथे मी अक्रोड घेतलेले आहेत. हे पाव कपापेक्षा थोडे कमी आहेत. हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण मोदकाचं सारण बनवायला घेऊया. त्याच्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक चमचा तूप घालायचं आहे आणि तूप छान असं गरम झाल्यानंतर वर मी एक वाटी ओला नारळाचं खोबरं घेते. हे कातून घेतलेलं आहे मी ओला नारळ, एक वाटी खोबरं आहे. त्याच्यावर आपण ही काजू, बदाम, अक्रोड आणि तीळ घालून जी पावडर बनवलेली आहे ना, ही वर ओतून घ्यायची आहे खोबऱ्यावर. या सारणामध्ये आपल्याला खजूर घालून घ्यायचे आहे. इथे आठ खजूर घेतलेले आहेत, त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. जर का हे मोदक तुम्हाला लहान मुलांसाठी बनवायचे असतील ना, तर मी इथे आठ खजूर घातलेत ना, तिथे पंधरा ते वीस खजूर करायचे, म्हणजे छान असं सारणाला गोडपणा येणार. जे गोड कमी खातात किंवा ज्यांना डायबिटीस आहेत अशांसाठी हे आठ खजुराचं प्रमाण बरोबर आहे एक वाटी खोबऱ्यासाठी. हे सारण असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आपल्याला आणि बारीक गॅसवर हे शिजवून घ्यायचं आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाहीये. खोबरं थोडं ओलसर असतं, त्यामुळे छान असं हे सारण मस्त बनवून तयार होतं. इथे आपलं हे सारण बनवून तयार झालेलं आहे. हे मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी वेलची घालून घ्यायची आहे. वेलची घालून ढवळून घ्यायचं. चवीला तर हे अप्रतिम लागतं, तुम्ही नुसतंपणे खाऊ शकता.
मगाशी जे नाचणीचं पीठ आपण शिजवून झाकून ठेवलेलं ना, ते आता मी एका परातीमध्ये काढून घेते. ते आपल्याला आता मळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी हाताला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे इथे आणि असं व्यवस्थितपणे मळून घ्यायचं आहे. जेवढं चांगलं पीठ मळलं जाईल ना तेवढे मोदक आपले छान मऊ लुसलुशीत आणि चांगले होणार. इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. इथे एक गोळा छोटा काढून घेतलेला आहे. इथे नाचणीचंच पीठ घेतलेलं आहे मी लावायला. तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरी चालू शकतं. आणि अशा पद्धतीने मोदकाची पारी बनवून घ्यायची. ही मोदकाची पारी किंवा वाटी बनवून झाल्यानंतर आतमध्ये थोडं सारण घालून घ्यायचं. एक चमचाभर सारण घालायचं आणि व्यवस्थित असं दाबून घ्यायचं ते. आणि अशा पद्धतीने हे मोदक आपल्याला सगळे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने बनवायचे. असा मोदक मी वळून घेतलेला आहे. हा बघा, इथे माझा मोदक बनवून हा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी हे सगळे मोदक वळून घेणार आहे. आपण जे इथे एक वाटी खोबऱ्याचं जे प्रमाण घेतलेलं आहे ना, त्या प्रमाणामध्ये आपले टोटल अकरा मोदक होतात. इथे माझे सगळे मोदक बनवून तयार झालेले आहेत. आता आपण ह्यांना एक वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे उकडून घेणार आहोत हे मोदक. त्याच्यासाठी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर मोदक पात्र असेल तर मोदक पात्रामध्ये उकडून घेतले तरी चालू शकतं. मी इथे हळदीची पानं घातलेली आहेत ह्या ट्रेवर, म्हणजे मोदकांना कसा हळदीचा छान असा वास येतो. आणि हळदीच्या पानावरच ठेवायचे मोदक. आणि जर हळदीची पानं नसतील तर एखाद्या सुती कापडावर पण तुम्ही मोदक हे उकडून घेऊ शकता. पण भांड्यावर नुसते ठेवायचे नाहीत, काहीतरी कापड वगैरे घालायचं, म्हणजे खाली चिकटणार नाहीत ते. वर असं पाणी शिंपडून घ्यायचं थोडं आणि झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. दहा ते पंधरा मिनटं लागतात हे मोदक शिजायला. हे बघा, इथे आपले मोदक छानपैकी शिजलेले आहेत. आणि हे मोदक शिजलेत की नाही हे कसं ओळखायचं, तर इथे ह्या मोदकांना चकाकी आलेली असते. छान असे बघा, वेगळा असं चकाकी अशी दिसते बघा त्याच्यावर.
हे मोदक आपल्याला बाहेर काढून थोडा वेळ असेच ठेवून द्यायचे थंड करत. थंड झाल्यानंतर मी असे प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त झालेले आहेत मोदक आपले. मी तुम्हाला एक मोदक उघडून पण दाखवते. हे बघा, एकदम अरळ असे होतात आणि रसदार असे मोदक हे बनवून तयार झालेले आहेत आपले.
आजची माझी ही मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.